भारतीय क्रिकेट संघाचे माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांना उपचारासाठी भिवंडी येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मागील काही दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली होती. त्यामुळे त्यांच्यावर रुग्णालयात उपचार केले जात आहेत. त्यांना चालताना त्रास होत आहे, तसेच इतर काही आजार आहेत. त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. माजी क्रिकेटपटू आणि त्यांचे मित्र सचिन तेंडुलकर यांच्यासोबत संवाद साधताना त्यांचे एक चित्रीकरणही समाजमाध्यमावर प्रसारित झाले होते. तेव्हापासून त्यांच्या प्रकृतीविषयी विविध चर्चा होत होत्या. शनिवारी त्यांना भिवंडी येथील काल्हेर भागातील आकृती या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. कांबळी यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना ठाणे जिल्ह्यातील भिवंडी येथील आकृती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या डॉक्टरांचे पथक त्यांच्यावर उपचार करत असून आवश्यक सर्व चाचण्या केल्या जात आहेत. कांबळी यांना चालताना त्रास होतोय. त्यांना डोकेदुखी, ताप, पोटदुखी आणि इतर आजाराच्या तक्रारी आहेत, असं डॉक्टरांनी सांगितलं. माझ्यावर उपचार करणारे डॉक्टर आणि कर्मचारी देव आहेत. मी चालू शकतो हे त्यांनी मला दाखवून दिलं. मी धावायला तयार आहे. चालताना पायाचे स्नायू दुखतात. मी एक प्रकारे जिंकलो आहे, अशी प्रतिक्रिया विनोद कांबळी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. विनोद कांबळी यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं त्यावेळी त्यांना संसर्ग, ताप, रक्तदाब कमी झाला होता. त्यामुळे त्यांची प्रकृती खराब झाली होती. आता त्यामध्ये बरीच सुधारणा झाली आहे. त्यांच्या एक दोन काही चाचण्या करायच्या आहेत. त्यासाठी न्यूरोलॉजिस्टशी आमचे बोलणे झाले आहे. त्यांच्यासाठी आवश्यक तपासण्या सुरू केल्या आहेत. त्यांना 5 ते 6 दिवस उपचारासाठी रुग्णालयात ठेवावे लागणार आहे, अशी माहिती आकृती रुग्णालयाचे डॉक्टर विवेक द्विवेदी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
आधी आणलेलं आणि आता कशी प्रकृती आहे?
नाही, आता डेफिनेटली खूप इम्प्रूव्हमेंट आहे. म्हणजे जेव्हा आले तेव्हा म्हणजे त्यांना ते because of the infection त्यांना फिवर होतं आणि दुसरं त्यांना थोडं त्यांची बीपी पण कमी झालं होतं. सो ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे रिकवर झालेल्या आहे. म्हणजे UTI, म्हणजे त्यांचा युरिन आम्ही चेक करायला बघितलं तर त्याच्यात एवढं पस आहे की रिपोर्ट्समध्ये ते म्हणजे काही दुसरं सेल्स नाही दिसत होतं, ओन्ली पस सेल्स. हां, सो आम्ही लगेच म्हणजे अँटीबायोटिक हे सगळं सुरू केल्यानंतर IV fluid आणि न्यूट्रिशनल सपोर्ट दिला आहे, फिजिओथेरपी केल्यानंतर he is definitely improving आणि आता म्हणजे रिकव्हरी आहे.
कधीपर्यंत कांबळे साहेब चाहत्यां
हां, सो आत्ता अजूनही म्हणजे कसं न्यूरोलॉजिस्टशी आमचं बोलणं झालं आहे. सो एक दोन टेस्ट अजून त्यांना आम्हाला करायचे आहे. बेसिकली एक त्यांच्या ब्रेनचा स्कॅन करायचं आहे, कारण कधी कधी ना ते ब्रेनचा प्रेशर वाढून जातं, त्याला आपण NPH म्हणून एक आजार हे करतो. सो ते आहे का ते आपण एक ब्रेनचा MRI म्हणजे डिटेल स्टडी करायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यासाठी काय ट्रीटमेंट सुरू करायचं ते सुरू करूया. तर डेफिनेटली एक आठवड्या अजून म्हणजे एक 5-6 दिवस तरी त्यांना लागणार आहे ते.